श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे जिल्हा परिषदेची होम असलेली निवडणूक आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या विभागाचं लाडकू नेतृत्व श्रेयदाई शेळके यांच्या आज विजयी सगळे म्हटलं तरी वागण होणार नाही जेवढ्या महिला पडद्याच्या आत आहेत स्टँड बसून गर्दी आहे कुठेही गाडी यायला आम्हाला अर्धा तास आतमध्ये लागलाय एवढी पोबा गर्दी आज ह्या सगळे रेकॉर्ड मोडलेला आहे आणि स्थिरताई विजय होणार आहे याचं वेगळं सांगायचं आता काही कोणत्या भविष्याला विचारायची गरज राहिली नाही फक्त हे सगळं मतात रूपांतर करा एवढीच विनंती आहे आणि स्नेहलताईला जो अनुभव आहे पाच वर्ष या ठिकाणी ते जिल्हा परिषद राहिलेले आहे नळवणे गाव आमचं जुन्नर तालुक्याच्या आणि पुणे जिल्ह्याच्या राज ठाकरे असणार आमचं गाव आज जरी कोणी सांगत असेल पठरावरती आम्ही टँकर दिले पण आमच्या गाव गावची आज अशी अवस्था आहे स्नेहलताईने त्या ठिकाणी आमचा एक तलाव होता त्या तलावाला साडे बावीस लाख रुपये दुरुस्तीला दिले त्याचं पाण्याची गळती थांबवली आणि आमचं गाव आज हंडामुक्त आहे अरे तुम्ही दोन दिवस टँकर दिले हो पण शाश्वत ज्यांनी पाण्याची सोय केली वड्याला किटीला किटी लावला आमच्या गावामध्ये मी स्नेहताई शेळके त्या ठिकाणी असताना सदस्य असताना जाहीरपणे गावात भाषणामध्ये सांगायचा की ग्रामपंचायतचं काम चालू नाही असा दिवस दाखवा आणि बक्षीस मिळवा हे स्नेहताईच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाच वर्षामध्ये नव्या नव्या त्या ठिकाणी शाश्वत झालेला आहे त्यामध्ये मराठी शाळा असेल सभा मंडप असतील खंडोबा मंदिराला देव सांजवलची कामं असतील गावामध्ये साईबाबाचा मंडप असेल ग्रामपंचायत इमारत असेल दवाखाना असेल जलसाधारणची कामं असतील अशी अनेक कामं त्या काळी स्नेलताईच्या माध्यमातून झालेली आहेत आणि पुन्हा आपल्याला त्या कामाला जर गती द्यायची असेल तर स्नेलताई शिवाय पर्याय नाही आज आपल्या शेतकऱ्यांची काय अवस्था आहे आज पवार साहेबांना मी नऊ वर्षापूर्वी शरद मंगल कार्यालयातच त्या ठिकाणी भाषण केलं होतं फक्त स्नेहताई शरद पवारांबरोबर नव्हती म्हणून मी नव्हती म्हणजे शरद पवारांना मानणारा हा मतदारसंघ आहे आणि शरद पवारांचंच चिन्ह घेऊन त्या ठिकाणी तुतारीवर माजवणारा माणूस घेऊन आपल्या समोर त्या उभ्या आहेत तरी सर्वांना या ठिकाणी हाताळून नम्र विनंती करतो आपल्या विभागाचा विकास जर साधायचा असेल आपल्याला एक साजस्य असं व्यक्तिमत्व आपल्याला जर मार्गदर्शन म्हणून आपल्याला पाहिजे असेल तर या ठिकाणी स्नेहता आहे आणि त्यांना प्रचंड बहुमताने पुढे येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेला निवडणूक लागेल त्यावेळेला आपण प्रचंड बहुमताने या ठिकाणी त्यांना त्यांच्या पुरुषं बटन दाबून निवडून द्यायचे अशी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो राम